Hi friends, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. हां, तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला आमचं ग्राउंड दाखवणार आहे, जे बिल्डिंगच्या शेजारी आहे, जवळच इकडे. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं असेल, हाफ दिसलं असेल, पूर्ण दिसलं नसेल. तर चला म्हटलं आम्ही जातोच आहे, तुम्हाला पण ग्राउंड दाखवावं. इकडे बिल्डिंग असते, तिकडे मॅचेस वगैरे होत असतात, मोठ्या मॅचेस पण होत असतात आणि छोट्या मोठ्या मॅचेस पण होत असतात. तर चला आता ग्राउंडला भेटूया आपण, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे दिसतोय अजून आंघोळ बाकी आहे आमची. राव दिसतंय फ्रेश. रावची हां, रावची आंघोळ झाली आहे.
झाली आंघोळ.
राव बोलता आंघोळ झाली म्हणे. 3 वेळेस उठवावं लागतं, म्हणजे सुरुवात 1 पासून ट्राय होतं, 2 पासून होतं आणि तिसरी वेळेस राव उठतात. एवढी झोप पक्की त्यांची. ना कमीत कमी ना अर्धा किलोमीटर तरी ग्राउंड असेल असं मला वाटतं.
एक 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 किंवा पाऊण किलोमीटर असेल.
एक हां. हां, 1 ते पाऊण किलोमीटर असेल असं बोलताय राव. दाजी बोलणार होते मी आता यांना. माझी कोणती बहीण दिली असते मी अजून. बघ किती किती खुश झाले मी त्यांना दाजी बोलल्यावर.
तर हॅलो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आजोबा या वयातही किती स्फूर्तीने व्यायाम करतात, जे आपण या वयातही करू शकत नाही, म्हणजे करायची इच्छा होत नाही किंवा टाईम नाही होत. तर आपण यांच्याकडून भरपूर काही शिकू शकतो. मित्रांनो, तर हा ग्राउंड सकाळी 4:30 वाजेपासून सुरू होऊन जातो, म्हणजे लोक यायला चालू होऊन जातात वॉकिंगला, जॉगिंगला. तर सकाळी 9 वाजेपर्यंत लोक येतच असतात. ते वॉकिंगला आहे साईडला आणि इथे बरेचसे लोक कबड्डी, क्रिकेट याची प्रॅक्टिस करायला असतात पोरं. बरेचसे लोक जे भरती वगैरेमध्ये ट्राय करतात ते इथे रनिंगला येत असतात मुलं. हा असा ग्राउंड आहे.
माझ्या हाईटच्या हिशोबाने मी फ्रेंड्स, तर आपण 90 दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला डेली व्लॉगच वगैरे टाकायचे, त्याच्यानंतर एक्सरसाइज करायचे, स्वतःमध्ये चेंजेस करायचे, लुकमध्ये, बोलण्यामध्ये, राहण्यामध्ये. तर फिटनेसकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आता तो पॉईंट पण बघायला पाहिजे. ब्लॉग तर तुम्ही बघून घेताय, पण आउटसाईडला मी फिटनेसकडे पण लक्ष देते. तर ते आपण मला 90 दिवसामध्ये चेंजेस दिसायला पाहिजे. जे आता तुम्हाला मी जशी दिसते तर ते 90 दिवसानंतर चेंजेसमध्ये वेगळी दिसायला पाहिजे. तर हेल्थकडे पण लक्ष द्यायचं आहे.
सकाळी सकाळी शॉपला पोहोचले तर बघतो तर बाप्पांचे मित्र आलेले होते. त्यांना 3 ते 4 वेळेस चांगलं आमंत्रण दिलं होतं. भजीचं आमंत्रण दिलं, त्याच्यानंतर ब्रेड पावचं आमंत्रण दिलं, कॅडबरीचं दिलं, भरपूर काही आमंत्रण दिले, पण महाराज काही येत नव्हते मध्ये. मग एक दिवशी मला कोणीतरी सांगितलं की बोंबीलचं आमंत्रण देऊन बघा. मग मागच्या रात्री बोंबीलचं आमंत्रण देऊन गेले होते. दुसऱ्या दिवशी येऊन बघते तर महाराज इथे येऊन बसलेले होते आमंत्रण जेवणासाठी. बघते तर काय महाराजांनी पसारा पण करून ठेवलेला होता. म्हटलं चला आता पसारा पण आवरावा लागेल. हातात ग्लोव्ज घातले कारण की असं आवरायची ती हिंमत माझ्यात नव्हती. मग म्हटलं मी पण आवरते. तर मग बाहेर पण सांगितलं, दादा म्हटलं जरा बाहेरचा पसारा पण आवरून घ्या. ताई म्हणे ठीक आहे म्हणे चालेल, तुम्ही आतला पसारा आवरा, मी बाहेरचा पसारा आवरतो म्हणे. मग दादाने त्यांच्या मदतीने
आत्ता घरी चालली मी, 10:15 वाजले, शॉप बंद केले आणि आता घरी निघाली आहे. आज राव गेले माझ्या आधी घरी, थोडं ऑडिटचे कामं वगैरे होते म्हणून त्यांना घरी पाठवलं. आले होते ते की मी थांबतो म्हणून, पण म्हटलं तुमचे कामं पण पेंडिंग राहतात, मग उशिरा रात्रीपर्यंत त्यांना काम करत बसावं लागतं, मग तुम्ही जा घरी, मी करते. तर आता वाजले 10:15, शॉप बंद केले आणि आता निघाली घरी.
या.
जेवण बाकी अजून
जेवण बाकी आहे अजून.
का केलं नाही?
तुम्ही बाकी होते ना यायचं.
मग तुम्ही करायचं ना.
नाही नाही, या या, बसूया सोबत बसूया.
10:30 वाजलेत, आता घरी आले मी आणि रावचं पण जेवण बाकी आहे. एवढं जीव लावत नका जाऊ मला.
<laughs> कोणाला लावू मग?
नका मलाच लावा.
<laughs> 11 वाजले. लेट आले तुम्ही.
टाकलं बाळा, मी आत्ताच टाकलं. चालूच टाकलं बेटा. 2 तासांनी टाकायचं ते. उद्या टाकते तुझ्या आता. प्लीज उद्या उद्या माया. कसं टाकशील बाबा?
ते झोपून टाकायचं असतं. काही काही करतो ना तवा. आता डोळ्याचं आहे बाळा, ते इथलं आहे, डोळ्याचं आहे माझ्या. तुझ्या मांडीवर झोप. पडलं रे, पडलं. हो, छान छान छान. टाकलं टाकलं औषध टाकलं माहिती टाक. आता लावून दे बाळा. वा, गुड बाय आमचं चिकू दादा. नाही बेटा, ते डोळ्याचं आहे ना मग. नतो ना माय.
हाय फ्रेंड्स, तर आता आपण आपला व्लॉग एंड करतो इथे. 12 वाजलेत, जेवण वगैरे झालं आहे. तर आज पूर्ण दिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि पुढे तुम्हाला कुठला व्लॉग बघायला आवडेल मला तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. तर आजचा तर व्लॉग मी संपवते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.